मित्रांनो, आज बघा जेवणासाठी आम्ही पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत. हे बघा, बघू शकता, ही दुमडली म्हणून थोडीशी इकडे हे झाले आणि आम्ही आमटी बनवलेली आहे. हे बघा, तर चला याची रेसिपी बघून घेऊया आपण एकदा. नमस्कार मित्रांनो, कटाची आमटी बनवायला आहे. बघा, आम्ही खोबरं भाजून घेतलं आहे, कांदा भाजून घेतला आहे, ही खसखस आहे आणि याच्यामध्ये धनिया आहेत गरम मसाल्याचे अख्खे, हे लसूण घेतलेलं आहे, कढीपत्ता आहे आणि जिरा थोडं भाजून घेतो. इथे आम्ही डाळ लावलेली आहे चऱ्यांची शिजायला मंद आचेवरती. आता आपण हे मिक्सरमध्ये टाकून वाटून घेऊया. आमची डाळ आहे बघा, आता मस्त शिजलेली आहे. आता यांचं आम्ही पाणी काढतोय, वरण बनवा आपले कटासाठी बनवतोय, आमटी बनवण्यासाठी.
कटासाठी.
हे बघा, कटाच्या आमटीसाठी आम्ही मस्त डाळीचं पाणी काढलेलं आहे. तर आता आपण मसाला वाटण करूया, नंतर बनवूया.
थोडी डाळ
हे बघा, मसाला आमचा वाटण करून झालेला आहे आणि तव्यावरती आम्ही कढईमध्ये बनवतोय आमटी जरा आगळ्या वेगळ्या पद्धतीमध्ये.
थांब बघू दे पहिले.
तर चला बनवूया आता. कढई तापलेली आहे, आपण याच्यात आता तेल टाकूया. तेल गरम झालेलं आहे, आपण याच्यात हे थोडेसे आपण खडे मसाले टाकणार जरा वेगळी चव आणण्यासाठी. ही नवीन रेसिपी आहे, अशा पद्धतीने जरा बनवा, छान बनतं. आता आपण याच्यात लसूण अद्रकची पेस्ट टाकणार आहोत. आता आपण मसाला वाटलेला आहे तो टाकूया याच्यामध्ये. हा बघा, गोडा मसाला टाका
2 चम्मच, 3 चम्मच चांगला देतो ना.
3 चम्मच. याच्यामध्ये आपण मीठ टाकूया चवीपुरतं,
तेल पाहिजे आता ना, तेल सुटतं त्याला.
कढीपत्ता टाकूया याच्यामध्ये आपण. हे बघा, मसाला मस्त भाजून झाला आहे छानपैकी.
चांगला भाजून
आता याच्यात जाणार हळद,
लाल मिरची पावडर,
लाल मिरची पावडर,
कशी
काश्मीरी लाल टाक. आता आपण मसाला जळू नये म्हणून ते वाटण केलं त्याचे पाणी आहे ते मिक्स करूया, म्हणजे प्रॉपर शिजेल. एक नंबर मसाला झालेला आहे आपला. बघा, मस्त सुगंध येत आहे, एवढा लाल झाला आहे तो सुगंध तर्री. मसाला शिजून झाला, आपण याच्यामध्ये आता ते पाणी ॲड करूया डाळीचं.
थोडी डाळ
वरती तर्री आलेली आहे मस्त.
आता याला थोडी आपण शिजवून देऊया. मस्त आमटी आहे बघा, मस्त झालेली आहे. हे बघा आमटी उकळलेली आहे. आता आम्ही गॅस बंद करत आहे आणि याला वरतून मस्त आपलं लास्टला टाकत आहे कोथिंबीर, बारीक फ्रेश कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. आणि अशा प्रकारे आपली कटाची आमटी झालेली आहे रेडी. आणि आता आपण ती डाळ आपण ते काय त्याला पुरण करून एक दोन आपण पुरणपोळी पण बनवूया. तर या सगळ्यांनी आमटी खायला. हे बघा ही आमटी वाटीत काढून घेतलेली आहे मी टेस्ट करायला. आता आपण पिऊन बघूया कशी लागते ती.
आपली
आता आपण पुरण बनवूया. याच्यासाठी कढईमध्ये आम्ही पुरण टाकत आहोत. कढई तापलेली आहे बघा. हे पुरण आम्ही मॅश करून केलेलं आहे पूर्ण डाळीचं. आम्ही काय जास्त केलं नाही, आम्ही फक्त 2-3 अशा पुरणपोळ्या होतील तसं आम्ही घेतलेलं आहे सारण बनवायला. जायफळ पावडर आपण याच्यामध्ये आता साखर टाकणार आहोत. त्याच्यात मिक्स करणार आहोत वेलची पावडर थोडीशी आणि जायफळ पावडर. ही जायफळ पावडर आहे.
घ्यायची आणि त्यात
आम्ही पुरण घेतलेलं आहे, थंड झालेलं आहे आणि हे बघा या पोळीमध्ये भरलेलं आहे मोदकासारखं हे करून. आता ते आम्ही गोल करून घेत आहे. तवा ठेवला आहे इथे, मस्त तूप पण आहे साजूक. हे बघा आपल्याला आपण तर टाकत आहोत त्याच्यावर पोळी. हे बघा पुरण दिसतंय. आणि आम्ही हे गव्हाच्या पिठाचे करत आहोत. आम्ही मैदा आणि रव्याचा काय वापर नाही केला आहे, प्रॉपर गव्हाच्या पिठामध्ये.
मोदकास
हे बघा ह्याच्यामध्ये आता मोदकासारखं आपण ते भरणार आहोत. गोल खड्डा करून जाड हे काही गोळे करून ठेवलेले आहेत आम्ही.
किती थोडं जाड ठेवायचं आणि इकडून असं पतलं करायचं.
हे बघा पोळी कशी फुगते मस्त. त्याला तूप लावलंय आम्ही.
दोन साठी.
आपली पहिलीवाली पोळी ऑलमोस्ट झालेली आहे बघा, तूप टाकलंय मस्त. तर आपली पोळी तयार झालेली आहे मित्रांनो. आता जेवायची तयारी करूया आपण.